नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा थंबनेल आणि तुम्ही टायटल वाचला असेल, आपण gst बद्दल बोलणार आहे. काही वेळी छोटे छोटे गावात ना व्यवसाय करायचा विचार करतात, जे लेडीज आहेत, महिला जे आहेत ते विचार करतात का आपण चला आपण स्वतःचं काम करू, दोन बहिणी मिळून करत आहेत किंवा करायची इच्छा कर होते. बट कदाचित एक प्रश्न अजून येतो, तो असतो gst. आणि त्याचा बेसिकली नॉलेजही आपल्यापाशी कमी असतं, तर थोडंफार आपल्याला लागतो, कारण की आपण पहिल्यांदा व्यवसाय करत आहे, मग काय gst आणि काय घ्यायची, का कुठनं घ्यायची, कसं घ्यायचं काय आपल्याला समजत नाही. आणि त्याच्यामुळे आपण व्यवसाय करायचा विचार केलेला असतो, बट तिथे थांबून जातो, कारण की gst number गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूचे जे लोक व्यवसाय करते ते सांगते आमच्यापाशी gst number आहे, तर कदाचित चुकीची माहिती किंवा आपल्याला परफेक्टली परफेक्टली नॉलेज नाही मिळलं म्हणून आपण तो व्यवसाय करायचा ठरवलेला बंद करतो. बट आजची व्हिडिओ सर्व लोकांसाठी आहे की ज्यांना gst नंबरची गरज आहे किंवा gst नंबरची गरज नाहीये, त्या दोघांसाठी आणि नॉलेजसाठी ही व्हिडिओ बनवली आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आहे तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा का व्हिडिओ कुठनं पाहते. तर बेसिकली gst number गव्हर्नमेंटचं पूर्ण नियम आहेत, तर आपल्याला पाहि त्यांच्या हिशोबाने काम करावं लागेल. बट वीस लाख वीस लाखाच्या वरती तुमचं वर्षाचं टर्न होतोय, म्हणजे तुमचे पैसे बँकेत जो खाता खोललेला आहे त्या खात्यामध्ये तुमचे जे पैसे ते द्यायचे किंवा आपण म्हणतो की द्यायचे आणि घ्यायचे, हे दोन्ही व्यवहार खूप जास्त आहे. जे ट्रान्झॅक्शन आहे ते वीस लाखाच्या वरती आहे, वीस लाखाच्या वरती आहेत, तर त्यांना कंपल्सरी gst number पाहिजेच पाहिजे, हे गव्हर्नमेंटचा नियम आहे. बाकी जर तुम्ही छोटासा व्यवसाय करताय, घरात ना करताय, दुकानात ना करताय, शोरूम ना करताय, तुमचं ट्रान्झॅक्शन जे आहे त्याच्यावर काम करतो. वर्षाचं जर तुमचं ट्रान्झॅक्शन कमी असेल तर तुम्ही gst number घ्यायची गरज नाहीये. आणि बेसिकली मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जर पहिल्यांदा व्यवसाय करताय घरात ना किंवा दुकानात ना, अगोदर gst number घ्यायची गरज शक्यता नाहीच आहे. अगोदर तुम्ही ते विचार करा की आपण हे प्रॉडक्ट कसं आणू, कुठनं आणू आणि कसं विकू, हे तीन चार वस्तूवर लक्ष द्या.
ज्याच्याने कस्टमर बेस वाढेल. कस्टमर तुमच्यापाशी काय येणार, कशा पायी येणार, कलेक्शन काय ठेवताय त्याच्यावर फोकस करा. कारण की कस्टमर जेव्हा येणार, जेव्हा घेऊन जाणार तेव्हाच तो ट्रान्झॅक्शन दिसणार. मग मेन मुद्दा असा आहे का तुमच्यापाशी gst असेल तरी काय हरकत नाही आणि नसेल तरी काही हरकत नाही, बट वीस लाखाच्या वरती असेल तर कंपल्सरी लागेल. ठीक आहे. बट आपण सुरुवात करताय दुकानात ना किंवा गावात ना किंवा छोटासा चालीमध्ये करताय किंवा तुम्ही घरात ना सुद्धा करताय, हाऊस वाईफ आहे किंवा आई वडील किंवा वहिनीला तुम्ही सुरू करून देताय तरी gst नंबरची गरज नाहीये. आता gst नंबरची गरज आणि gst नंबर विषयी बोलूया. जर तुम्ही कपड्याचा व्यवसाय करताय आणि जर तुम्ही माल घेताय Ajmera Fashion कडनं, ठीक आहे, तर तुम्हाला प्रॉडक्टवर पाच पर्सेंट gst लागेल. साडी म्हणा, कुर्ती म्हणा, हे सर्व प्रॉडक्टवर. हेवीवाले जे कॉन्सेप्ट असतात जे बारा पर्सेंट gst लागते, जसं काय लेहंगा आहे किंवा घरारा आहे, म्हणजे वन पीस ज्याला आपण म्हणतो किंवा गाऊन ज्याला म्हणतो ते, तर बेसिकली त्याच्यावर जास्त लागतेच. ठीक आहे, म्हणजे प्रॉडक्टावर असते, कारण की Surat बाहेरच्या तुम्ही तिकडं मागवते तर तुम्हाला gst ते थोडं लागणारच. आणि ते आपलं नाहीये, ते गव्हर्नमेंटचं आहे. म्हणजे दागिन्यावरही लागतं, दुकानावरही लागतं. दुकान म्हणजे मोबाईलची दुकान आहे किंवा ज्वेलरीची दुकान आहे किंवा कपड्याची दुकान आहे, प्रत्येक दुकानावर म्हणजे gst तर लागणारच आहे. तुम्ही कोणचीही प्रॉडक्ट घेताय तरी तुम्हाला gst तर लागणारच आहे. मग ते सांगून लावणार किंवा नाही सांगून लावणार, बट ते gst तर लागणारच लागणार आहे. छोटीशीही तुम्ही काही घेतलं तरी gst ते लागतच लागतं. ठीक आहे, बट तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही इथे आले घेतलं, तुम्हाला पाच पर्सेंटचा gst मोस्ट ऑफली लागणार आहे. अदरवाईज कोणत्या कोणत्या प्रॉडक्टवर जास्त लागणार आहे. आमची टीम आहे ज्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करणार तर परफेक्टली सांगणार का तुम्ही ही प्रॉडक्ट घेतलेली आहे तर याच्यावर थोडंसं gst जास्त येणार आहे, तेही गव्हर्नमेंटच्या थ्रू, आमच्या थ्रू नाही आहे. gst जे असतं ते आपल्याकडं नसतं, ते गव्हर्नमेंटच्या थ्रू गव्हर्नमेंटलाच जात असतं. बट आता आपण बोलूया ज्यांचं gst number आहे ते ते जर इकडनं परचेस करत आहे, दुकान आहे, शोरूम आहे त्यांचं किंवा कसंही त्यांनी सुरू केलेलं आहे, जसं त्यांना जमत असेल तसं, तर त्यांच्यापाशी gst number आहे. बट Ajmera Fashion मध्ये तुम्हाला इथे gst पे करावा लागेल. हा, तुम्ही अगोदर घेतलेला आहे माल तर तुम्हाला बेसिकली माहितीच असेल, कारण की आपल्यापाशी खूप जुने व्यापारी जुळलेले आहेत जे व्यवसाय करत आहेत आणि आपल्यासोबत चांगल्या प्रमाणामध्ये माल विक्री घेऊन विक्री करत आहेत, तर त्यांना तर बेसिकली माहिती आहे. बट जे नवीन आहे, ज्यांचं दुकान किंवा शोरूम खोलायचं विचार करताय, त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे का gst number आम्ही घेतलेला आहे तर आम्हाला gst इथे पे करावा लागेल की नाही. तर तुम्हाला Ajmera Fashion मध्ये किंवा कोणत्याही भागामध्ये जशी जशी प्रोसेसिंग असते तशी, बट तुम्हाला gst पहिले अगोदर पे करावा लागेल. मग तुम्हाला बिल देणार.
बिल म्हणजे कच्चा बिल नाहीये, कच्चा बिल असल्यावर gst नाही येत, म्हणजे तुमच्यापाशी मोस्ट ऑफली gst number आहे. आता तुम्हाला काय करायचे, Ajmera Fashion मधून जे तुम्ही माल घेतलेले तुम्हाला एक पक्का बिल मिळणार आणि तो पक्का बिल घेऊन जायचे तुम्हाला तुमच्या सीए पाशी, चार्टर्ड अकाउंट पाशी जायचे आणि त्यांना प्रोसेसिंग विचारायचे, ते प्रोसेसिंग होऊन तुमची gst रिटर्न मिळणार. का रिटर्न मिळणार? कारण की मोस्ट ऑफली तुम्ही gst पे करताय, तिथे तुम्ही gst पे करताय म्हणूनच ते बिलवर तुम्हाला gst पे नाही करायचं, कारण की तुम्ही एका साईडला पे केलेला आहे आणि एका साईडला पे करायची गरज नाहीये. ठीक आहे, कारण की gst एकदाच लागते, दोनदा तीनदा चारदा असं नाही लागत. म्हणून जर तुम्ही विचार करताय की gst असलं तर बरं, नसलं तर काही व्यवसाय होणार, आपण चार पाच लाख लावणार आहे तर चार पाच लाख किंवा दहा पंधरा लाखाचा जो माल आणणार आहे त्याच्यावर gst number असेल तर चांगला, कमी पडेल, असं नाहीये. तुम्हाला gst लागणारच आहे, तुमचा gst number असो किंवा नसो. gst number असल्यावर आपण ऑलमोस्ट पे करतच असतो, gst number नसल्यावर आपण कधी पे जेव्हा लागतो तेव्हा करतो. तर ही दोन्ही वस्तू तुम्हाला क्लिअर झाली तर नक्की ह्या विचारावर राहा की आपल्याला व्यवसाय करायचे, छोट्या पायावर मोठ्या पायावर कसंही करून आपल्याला करायचे. कारण की सकाळ होते आपल्याला सक्सेसफुल व्हायचे, तर सकाळ झाल्याच्या नंतर असली आणि एक महत्वपूर्णचा जो काम आहे तो असतो का उठणं. तुम्ही रेग्युलर बेसिसमध्ये उठताय तसंच तुम्हाला सक्सेसफुल मिळणार आहे. म्हणजे आलस शरीरामधनं जर गेलं तर यशस्वी होणं सर्वांना शक्य आहे. तर हा आलस तुम्ही काढा आणि तुमचा स्वतःचा धंदा चालू करा, उद्योग चालू करा. गृहिणी आहे तुम्ही करू शकता, कॉलेज गर्ल्स आहे तुम्हीही करू शकता, किंवा तुम्ही एक अशी पर्सनॅलिटी आहे की कोणत्या प्रोफेशनली कामामध्ये तुम्ही काम करताय, जसं काही टीचर आहेत किंवा कोणी असे का प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत आहेत, तर साईड business सुद्धा करू शकता. पण एक विचार नक्की करा, तुम्ही विचार जेव्हा करणार तेव्हाच तुमचं यशस्वी तुमच्या हातात राहणार आहे. म्हणूनच काही वेळेस आपण बोलतो ना का आपल्या हातातली रेखा आपल्याला सांगते, तर तीच वस्तू काय आहे, तुमची मेहनतच तुमची रेखा आहे. तर ही मेहनत जर सतत केली तर तुम्ही यशस्वी होणार. आणि बेसिकली कपडा इंडस्ट्री एक लाख चाळीस करोडची आबादी आहे भारतची. आज मला गरज आहे, उद्या तुम्हाला गरज आहे, आणि तुमच्या नातेवाईकी किंवा तुमचे शेजारी किंवा तुमचे जे कोणीही आहेत त्यांना सर्वांना, प्रत्येका लोकांना ए टू झेड सर्वांना कपड्याची गरज आहे. म्हणूनच हा कपडा जास्त विक्री होतो. सकाळ उठल्यावर आपल्याला दुधाची गरज लागते, चहा बनवतो कोण, कॉफी बनवतो, जे काही करत असतील तशा, पण दूध लागतंच, तसंच कपडाही लागतो.
कपडा लागतो म्हणून कपडा विक्री होतो आणि तोच व्यवसाय तुमच्यासाठी हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होणार. का? कारण की बेसिकली गरज आहे आणि प्रत्येकांना गरज आहे, तर ही नीड प्रत्येकांची आहे, तर हा व्यवसाय तुम्हाला चांगला राहणार. तर हा व्यवसायामध्ये जर उतरायचा विचार केलेला आहे तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. Biggest textile manufacturing company Ajmera fashion जी Surat ला आलेली आहे, तुम्ही येऊन सर्व कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि चांगल्या प्रमाणात तुम्ही व्यवसाय करू शकणार, तशी पूर्ण सपोर्ट सुद्धा मिळेल. येणं पॉसिबल नाही आहे, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, इन्क्वायरी करू शकता. बेसिकली त्याच्यासाठी काही चार्जेस नाही, किंवा इथे येऊन तुम्ही बघूनही गेले तरी काही हे नाही आहे का बाबा आपण आलेले तर घ्या घ्यायचंच भाग आहे, नाही. तुम्ही येऊन पहिलं बघा, तुम्हाला आवडेलच नक्की, अदरवाईज नक्की सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया Ajmera Fashion मध्ये, तोपर्यंत जय maharastra.